विधानसभा
पाच एक दोन
मगाशी अजून दहा वर्षांनी गळ्यात घालायला लागला.
शॉट घ्यायचा.
आज खरं तर मतदान प्रक्रिया पार पडत आहे. फार निवांत दिसत आहे. काय?
आम्हाला जो विश्वास अहिल्यानगर शहराच्या जनतेने दिलेला आहे मागच्या दहा दिवसामध्ये, आणि पहिल्यांदा असं वाटतंय की कामाची पावती म्हणून जनतेने हा निर्णय घेतलेला आहे की अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचाच महापौर होणार.
उद्या मला मीटिंग लागली म्हटलं असं नाही.
आणि मला विश्वास आहे की उद्या जेव्हा निकाल लागेल तर संपूर्ण बहुमताकडे आम्ही वाटचाल करू.
मला फोन आलाय.
दोघांनीही मिळून पासष्ट टक्के तरी संख्याबळ या दोन्ही पक्षाच्या नगरसेवकांचं मिळून राहील आणि अहिल्यानगरचा जो काही विकास आहे तो चाललेला आहे, तो अधिक जलद गतीने आम्हाला करण्यामध्ये जनता साथ देईल.
सरकू मागं तुम्हाला व्यवस्थित काढतो.
तुम्ही आता नागरिकांमध्ये फिरताय.
होते, लोकसभेची जबाबदारी होती, दिल्लीला जावं लागायचं. आता थोडासा मी वेळ आहे त्यामुळे आता वेळ द्यावा लागतो. आणि मला असं व्यक्तिशः वाटतं की लोकसभेनंतर बऱ्याचशा गोष्टी बदलल्या.
शॉट घ्यायचा.
मला असं जाणवलं की नुसता विकास करूनच सगळं होत नाही, जनसंपर्क तितकंच आवश्यक आहे.
थांब अशोक,
तर दोघांचाही समतोल करायचा मी प्रयत्न करतोय आणि विशेषतः जोडी लागते म्हणून आता आम्ही ठरवलंय की आमदार संग्राम भैया हे जनसंपर्क करतील माझ्या वतीने आणि मी दिल्ली आणि मुंबईचे जे काही प्रश्न आहेत ते त्यांनी मला सांगायचे आणि आम्ही मिळून सोडू ते मुंबईच्या स्तरावर. तर असं जोडी लागली का बरोबर काम होतंय.
मला फोन आलाय.
एकोणतीसची आता एकोणतीसमध्ये डिलिमिटेशन होतं, त्याच्यामध्ये आरक्षण बदलणार, महिला आरक्षण लागणार आहे पन्नास टक्के. अहिल्यानगर शहराला किंवा अहिल्यानगर लोकसभेला जर महिला आरक्षण लागलं तर मग माझा प्रश्न उद्भवत नाही.
सरकू मागं तुम्हाला व्यवस्थित काढतो.
त्यामुळं फार भविष्याची चर्चा करण्याची आवश्यकता नाही. मला असं वाटतं की टप्प्याटप्प्याने घेऊया. आज लोकसभेच्या पराभवानंतर जो विश्वास जनतेने मला दिला, विधानसभेच्या निकालामध्ये ते स्पष्ट झालं, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निकालामध्ये ते स्पष्ट दिसलं. उद्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निकालामध्ये देखील असं वाटतंय मला तरी विश्वास आहे की ते स्पष्ट दिसेल. आणि मग जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या निवडणुकींमध्ये.
शॉट घ्यायचा.
थांब अशोक,
आता आकडा निकाल.
मी आता निष्ठावान लक्षात घ्या, जागा अडुसष्ट आहेत. पुढच्या वर्षी मुख्यमंत्र्यांना विनंती करून एक एकशे वीस जागा करून आणणार आहे, जेणे की सगळ्यांना संधी मिळेल. आता अडुसष्ट जागेमध्ये जेव्हा युतीचा धर्म आपण पाळतो तेव्हा तीस तीस जागा वाटेला येतात. तीस जागेमध्ये काही लोकांना थांबावं लागतं, काही लोकांना उमेदवारी मिळते. पण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हीही पक्षांमध्ये जे लोक थांबले त्यांचा आम्ही आदर करतो.
सरकू मागं तुम्हाला व्यवस्थित काढता येईल.
जे लोक उभे राहिलेत त्यांचा अपक्ष म्हणून जे काही उभे राहिले असतील ते दुर्दैवाने पराभूत होणार आहेत. आणि आता आजही आमच्या युतीमध्ये असे अनेक उमेदवार आहेत जे माझ्याबरोबर लोकसभेला होते, माझ्या विरोधात काम केलेले लोक आहेत. पण मी अहिल्यानगर शहराच्या विकासासाठी माझा स्वतःचा अहंकार मागं ठेवून मनाचा मोठेपणा करत, ते विखे एवढा मोठा नाही. आज आपण विनिंग कॅन्डिडेटवर उमेदवारींचा आणि एपी फॉर्मचा विश्वास ठेवतो आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढे गेलेलो आहोत. त्यामुळं ज्यांनी आमचं काम नाही केलं ते आज उमेदवार आहेत, मी नाव घेऊ इच्छित नाही कारण की आज ते उमेदवार आहेत, उद्या ते जेव्हा निवडून येतील तेव्हा त्यांच्या समोर सांगतील ते पुढे होते. काय आता याच्यामध्ये हे पहा, आरोप प्रत्यारोप हे उद्यापर्यंत चालतच राहणार आहे. निकाल त्यांना दिसतोय. मुंबई महानगरपालिका असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महानगरपालिका आहेत यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी महापौर हा महायुतीचाच राहणार.
सरकू मागं तुम्हाला व्यवस्थित काढता येईल.
काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा राहील, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा राहील, काही ठिकाणी शिवसेनेचा राहील. तर हे जेव्हा पराभव दिसायला लागतो तेव्हा अशा प्रकारच्या आरोप प्रत्यारोपाला सामोरे जाणं ही काही नवी गोष्ट नाही. आणि शाई पुसत जात असेल तर शाई पुसले जाणं, तर तुमचे पोलिंग एजंट आहेत आतमध्ये. मला तर एक गोष्ट कळत नाही, हे दुबार मतदार असतील तर हे एवढा गाजाबाजा केला, पक्षाला जर त्यांच्याच पोलिंग एजंटवर विश्वास नसेल तर ते पोलिंग एजंट कशाला द्यायचे? असं कोणी शाई पुसायचा प्रयत्न करत नाही. आता आमदारांनी मतदान टाकले, कुठे शाई पुसायला जात नाही बाबा. ते काय मार्करच आहे ना, काय मार्करच लावलं, काय अडचण आहे मार्कर लावलं, काय पुसलं मार्कर पुसलं जाऊ शकत नाही. त्यांनी जे वीस वर्ष सत्ता भोगून जे काम केलं, जे मुंबई शहराचं वाटोळं केलं, ते त्यांना पुसता येऊन राहिलं आणि आज मार्कर पुसायचे आरोप करतात, त्याला काय अर्थ?
आणि तो ओझा म्हणत होता त्याची ड्युटी लागली आहे का? म्हटलं असं नाही.
ते आता फोन झाला, सोबतच होते तिथं.
तर बाबा माझ्याकडे पाहून तुम्हाला वाटेल मी दंडित करू शकतो.
मी करतो म्हणलं. मला फोन आलाय.
मी एकदम हसमुख माणूस आहे, मी हसत राहतो सातत्याने. आरोप करणारे किती गंभीरतेने आरोप करता हा पण पाहायला पाहिजे विषय. पोलिसांची दहशत नाहीये यांना.
सरकूक मागं, तुम्हाला व्यवस्थित काढतो.
सांगतो मला माझं स्टेटमेंट होतं पूर्ण. यांना जे वाटायचं की आमचं सरकार आल्यावर एस पी आमच्या घरी सलाम करायला येईल, कलेक्टर आमचं दार उघडेल, आमच्या घरी पालकमंत्री, आमचाच मुख्यमंत्री, यांनी खाते पण जे वाटप केलं होतं आणि यांना वाटायचं की जिल्ह्याचे राजे झालेले आहेत. आज त्यांच्या कार्यकर्ते असतील किंवा कुणी असेल, मी स्पष्ट सांगितलंय, तुम्ही जर अवैध धंदा करणार तर खासदाराचा कार्यकर्ता असला तरी त्याचा बंदोबस्त केला जाणार, माझा कार्यकर्ता असला तरी बंदोबस्त होईल. याचा अर्थ असा नाही की कोणाला बळजबरी टार्गेट केलं जात आहे, पण अवैध धंदा करणारा खासदाराच्या संरक्षणाखाली असेल तर त्याला माफी मिळू शकत नाही. तो कोणाचा कार्यकर्ता याच्याशी आम्हाला घेणं नाही.
आता सुरू झालेला आहे. लाईट लागत नाही, आवाज
आता सक आता सकाळी
अरे पवार झाले, पवार झाले,
काय आहे, त्यांच्या लाईट लागल्यामुळे त्यांना ईव्हीएमचं लाईट दिसत नाही, असे प्रॉब्लेम झाले, त्यांचे लाईट लागलेली, त्यामुळं आता त्याच्यावर काय फार चर्चा करण्यासारखा प्रश्न नाही.
आणि तो ओझा म्हणत होता त्याची ड्युटी लागली आहे, म्हटलं असं नाही.
आता सकाळी अहिल्यानगरच्या आपल्या कार्यकर्त्याचा फोन आला की कमळाचं बटनच दाबलं जात नाही, कमळाचं बटन दाबलं तर दुसरंच लाईट लागू राहिला.
ते आता फोन झाला, सोबतच होते तिथं. तर मला फोन आलाय.
आता आमचा पण आरोप आहे, ठीक आहे, आता आम्ही पण ठीक आहे म्हणतो की काय सुधारणा केली, आता ला-, लाईट पेटायला लागला, आता चार पाच मध्ये गेले आमच्या सकाळपासून तर तासाभरात, काय करू शकतो, तसं चाललं तर चालू दे.
सरकूक मागं, तुम्हाला व्यवस्थित काढतो.
कोणी ज्याचा पुरावा नाही ना असा आरोप प्रत्यारोप करून काय अर्थ नाही. You have to prove it. मला प्रूव्ह करावं लागेल की बटन दाबलं जात नाही, लाईट पेटत नाही. या सगळ्या आरोपांना गणविरोध म्हणजे काय म्हणताय. आता उद्या समजा एखादं चुकून महाराष्ट्रामध्ये कुठेतरी त्यांची सत्ता आली की तेव्हा बटणं व्यवस्थित होते आणि आमची सत्ता आली का बटणं खराब होतात. <laughs> हे काही चर्चेला अर्थ नाही.
एक अजून आहे
हा? नाही, जागेचा आकडा असा नसतो. पासष्ट टक्के अं, संख्याबळाचा आम्ही पार करू असा आम्हाला विश्वास आहे.
आणि आता आकडा अजून निघाला.
आहेच, त्याच्यामध्ये लाजायचं काय त्याच्यात? हा, मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस हा या युतीमध्ये मोठा भाऊ म्हणून राहील आणि त्यांची संख्याबळ जास्त येण्याची अं, शक्यता आहे. ती आम्ही आनंदाने स्वीकारतो. आम्हाला आमच्यामध्ये मतभेद काहीच नाही. तुम्हाला हे पण सांगतो की आमचा सगळा फॉर्म्युला याच्या पुढचा पण ठरलेला आहे, फक्त तो आम्हाला दोघांना माहिती आहे, आमच्या खालच्या नगरसेवकाला सुद्धा माहिती आहे.
आणि तो ओझा म्हणत होता त्याची ड्युटी लागली म्हटलं असं नाही. ते आता फोन झाला, सोबतच होते तिथं. तर बाबा मला फोन आलाय.
पण ठरलेला आहे, फक्त तो आम्हाला दोघांना माहिती आहे, आमच्या खालच्या नगरसेवकाला सुद्धा माहिती आहे.
सरकूक मागं, तुम्हाला व्यवस्थित काढतो.
विकास विकास हा फॅक्टर निर्णायक ठरला पाहिजे आणि तोच असणार आहे. त्याचं कारण असं आहे की जे कामं मागच्या अडीच ते तीन वर्षामध्ये विशेषतः झाले, राज्य सरकार आल्यापासून काँक्रिटीकरणाचा प्रचंड सपाटा आमदार साहेबांनी त्या ठिकाणी लावला. पालकमंत्री म्हणून तो निधी आपण या शहरामध्ये दिला. जवळपास मीच व्यक्तिगत आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रभागांमध्ये आठ कोटीपेक्षा जास्त, ऐंशी कोटीपेक्षा जास्त निधी वाटप केलेला आहे, कामही झालेलं आहे. यांनी जवळपास दीडशे दोनशे कोटी त्यांनी आणले, कामं बघायला मिळेल. आणि मला असं वाटतं की मुद्दा फक्त विकासावर हवा. हिंदुत्ववादी आमची भूमिका आहे, त्याच्याशी आम्ही नाकारत नाही. ते काही वारंवार आपण सांगायची आवश्यकता नाही. आम्ही हिंदू आहोत आणि आम्ही आम्हाला त्याचा अभिमान पण आहे, पण विकासावर आम्ही या निवडणुकीला सामोरे जात नाही. आम्ही विकासाच्या माध्यमातून मत मांडतो.